अमृता मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी बनवले आहे हिरवा मु आज मी बनवली आहे हिरव्या मुगाची उसळ. चला तर मग अशी गरम गरम आणि टेस्टी हिरव्या मुगाची उसळ कशी करायची ते बघूया. भाजी बनवण्यासाठी इथे मी हिरवे मूग एक रात्रभर पाण्यात भिजत घातले होते आणि एका स्वच्छ कॉटनच्या कपड्यामध्ये दिवसभर बांधून ठेवले होते. हे बघा, पाहू शकता थंडीच्या दिवसात देखील किती छान असे मोड आलेले आहे. आणि घेतलेला आहे एक मोठा टोमॅटो, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, कढीपत्त्याचे काही पानं घेतलेले आहे, दोन मोठे कांदे बारीक कट करून घेतलेले आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. भाजी बनवायला सुरुवात करू. उसळ मी कुकरमध्ये बनवणार आहे. कुकर छान तापला की यात घालून घ्यायचे आहे दोन चमचे तेल. तेल छान तापले, यात घालून घ्यायचे आहे अर्धा चमचा मोहरी आणि घालायचे अर्धा चमचा जिरं. तर यात घालून घ्यायचा बारीक कट करून घेतलेला कांदा, घालायचा आहे कढीपत्ता. कांदा छान आपल्याला परतवून घ्यायचा आहे. बारीक गॅस केलेला आहे, बारीक गॅसवर छान असा कांदा लालसर रंग येऊपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा मस्त असा परतवला गेलेला आहे. आता यामध्ये घालून घ्यायची आहे एक चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट घालून एक दोन मिनिट छान असे परतवून घ्यायचे आहे. आता यात घालायचा आहे टोमॅटो. टोमॅटो देखील आपल्याला एक दोन मिनिट छान असा मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो देखील खूप छान परतवलं गेलेला आहे. आता यात घालून घ्यायचे आहे अर्धा चमचा हळद आणि घालायचे आहे एक मोठा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा घालायचा आहे काळा मसाला, जो आपण घरी बनवेल असतो, आपला ठेवणीतला मसाला असतो तो. छान असे परतवून घ्यायचे आहे. एक दोन मिनिट छान त्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे आहे. हे बघा किती मस्त असा कलर आलेला आहे. आता यात घालून घ्यायचे आहे हिरवे मूग. हिरवे मूग घालून आपण मस्त असे परतवून घेणार आहे.
आपण मटकीची उसळ तर नेहमीच करतो, पण अशी हिरव्या मुगाची उसळ तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागते. हिरवे मूग देखील मी छान त्याला तेल सुटेपर्यंत परतून घेतलेले आहे. आता यात घालून घ्यायचे आहे गरम पाणी. घालायचे गरम पाणी. पाणी आपण लागत लागत घालणार आहे. हे बघा, इथे मी एक ग्लास पाणी घालणार आहे. तुम्हाला भाजी घट्ट पातळ कशी हवी त्यानुसार तुम्ही पाणी घाला. आता मी कुकरचं झाकण लावून याची फक्त एक शिट्टी करणार आहे. एक शिट्टी मोठ्या गॅसवर करून मी गॅस लगेच बंद करणार आहे, कारण हे भिजवलेली मूग आहे, हे लगेच शिजतात. हे बघा किती छान असा कलर आला आहे आणि इतका मस्त वास सुटलेला आहे भाजीचा. यात घालायचे आहे चवीनुसार मीठ. आता मी कुकरचे झाकण लावून शिट्टी करून घेणार आहे. झालेली आहे. आता मी गॅस बंद करणार आहे. हे बघा, भाजी झालेली आहे. एकच शिट्टीमध्ये किती छान अशी भाजी शिजलेली आहे. आता यात घालून घ्यायची आहे बारीक कट केलेली कोथिंबीर.